shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सेवानिवृत्त शिक्षकांकडून भविष्य निर्वाह निधीची फाईल मंजूर करून देण्यासाठी आठ हजारांची लाच घेताना जिल्हा परिषदेतील माध्यमिक विभागातील सहाय्यक अधिकाऱ्यास लेखा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने बुधवारी रंगेहात पकडलाय. अशोक मनोहर शिंदे असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. शहरातील बोलेगाव परिसरात राहणारी सोळा वर्षीय अल्पवयीन मुलगी अचानक बेपत्ता झाली. तिच्या आईने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून संशयित म्हणून सुशांत अमोल ठोकळ याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी शहरातील एका कपड्याच्या दुकानात काम करतात. त्या आपल्या कुटुंबासह बोलेगाव येथे राहतात. त्यांची अल्पवयीन मुलगी एका कॉलेजमध्ये शिक्षण घेते. चार महिन्यापूर्वी तिचे आणि सुशांत ठोकळ याचे प्रेमसंबंध असल्याचं कुटुंबाला कळालं होतं. नगर अर्बन मल्टीस्टेट बँकच्या सुमारे दोनशे एक्क्याण्णव कोटीच्या कर्ज घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेने आणखी एका कर्जदाराला काल बुधवारी सायंकाळी ताब्यात घेत अटक केलाय. रवींद्र जेजूरकर असं त्याचं नाव आहे. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपअधीक्षक गणेश उगले यांना ही माहिती दिली. बँकेच्या कर्ज फसवणूक प्रकरणामध्ये यापूर्वी अनेक संचालक व कर्जदारकांना अटक करण्यात आलं आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने शनिवारी खराडी बायपास येथून रवींद्र कासार या कर्जदाराला अटक केलं होतं. बुधवारी रवींद्र जेजूरकर याला ताब्यात घेऊन अटक केलाय. त्याला कर्ज मंजूर करताना अनियमितता झाली असल्याचं समोर आलं असल्याने त्याला पोलिसांनी अटक केलाय. पारंपरिक वेशातील विद्यार्थी हलगी संबळवादन, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित जिवंत देखावे आणि चित्तथरारक कसरती करत जिल्हा मराठा संस्थेच्या सुमारे पाच हजार विद्यार्थ्यांनी शिवजयंतीनिमित्त जय छत्रपती शिवाजी जय भारत पदयात्रेत सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंती उत्सवानिमित्त युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार, जिल्हा प्रशासन, अहिल्यानगर महापालिका आणि जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेतर्फे शहरात माळीवाडा बस स्टँड शेजारील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सकाळी या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. हलगी संबळवादन, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित जिवंत देखावे आणि पारंपरिक खेळाच्या सादरीकरणाने विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मनं जिंकली.
अहिल्यानगर जिल्हा परिषदेने शासकीय योजनेच्या देयकातून कपात केलेले अठ्ठावन्न लाख वीस हजार रुपये कर्मचाऱ्यांनी परस्पर हडप केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार जानेवारी ते ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान घडला. या प्रकरणी जिल्हा परिषदेच्या दोन कनिष्ठ सहाय्यकांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात बुधवारी रात्री उशिराने गुन्हा दाखल झाला. शासकीय योजनेचा निधी वैयक्तिक खात्यात घेऊन अपहार केल्याची जिल्ह्यातील ही दुसरी घटना आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.